म्हणजे मधल्या भागीच अगदी जाडसर नको. अशा प्रकारे आपली छान वाटी तयार झालेली आहे. तुम्ही जर बघितलं तर मोदक सगळे एकसारखे आहेत, कळ्या सुद्धा खूप छान पडलेल्या आहेत आणि खूप सुंदर असे हे मोदक दिसत आहेत. किती सुंदर असा रंग आलेला आहे, कळ्या पण फार छान दिसत आहेत आणि मोदक आपले छान असे तळलेले आहेत. नमस्कार, मी पूजा, Pooja Diary या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. नेहमीच ठरल्याप्रमाणे म्हणजेच बारा वाजता आजही आपण छान असा रेसिपीचा व्हिडिओ बनवणार आहे. तसं तर थंबनेल पाहून तुम्हाला माहितीच झालं असेल की आज आपण कोणती रेसिपी बनवणार आहोत, तरी सुद्धा मी सांगते की आज आपण गव्हाच्या पिठाचे तळलेले मोदक बनवणार आहोत. बऱ्याच लोकांचा असा समज आहे की तळलेले मोदक जे आहेत गव्हाच्या पिठाचे ते अजिबात चांगले लागत नाहीत, पण तसं काही नाही. तुम्ही वेगळ्या पद्धतीने सारण बनवत असाल म्हणून तुमचे मोदक चांगले लागत नसतील, पण मी आज थोडंसं वेगळ्या पद्धतीने हे सारण बनवणार आहे, तुम्हाला सुद्धा प्रचंड आवडेल. चला तर वेळ न घालवता मग आता आपण गव्हाच्या पिठाचे तळलेले मोदक कसे बनवायचे ते बघूया. gavhachya pithache modak बनवण्यासाठी लागणारं साहित्य: ओला खोवलेला नारळ, मीठ, गूळ आणि गव्हाचं पीठ. सगळ्यात अगोदर आता आपण सारण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि आता हा जो ओला नारळ आहे जो मी घेतलेला आहे बारीक करून, तो आता लालसर होईपर्यंत छान परतून घ्यायचा. याचा कच्चा वास जाईल तोपर्यंतच आपल्याला ह्याला परतून घ्यायचा आहे. एक ते दोन मिनिटं फक्त, जास्त वेळ नाही. तुम्हाला वाटलं तर तुम्ही ह्याच्यात तूप पण घालून ह्याला परतू शकता, पण हा नारळ मी बारीक करून घेतलेला आहे त्यामुळे तर तूप घालायची काही गरज नाही. आता आपण ह्याच्यामध्ये हा गूळ आहे तो गूळ घालून जोपर्यंत एकजीव होत नाही तोपर्यंत छान परतून घेऊया, पाच ते सहा मिनिट. गूळ आता छान वितळलेला आहे, कुठेच गुळाचा खडा दिसत नाही, तुम्ही बघू शकता खूप छान झालेला आहे. गूळ म्हणलं की ह्याच्यामध्ये जायफळ तर आलंच. आता आपण ह्याच्यामध्ये जायफळ थोडंसं किसून घालूया, म्हणजे त्याची चव अजूनच छान होते मस्त. आणि आता परत ह्याला आपण छान असं मिक्स करून घ्यायचं, पाच ते सहा सेकंद, जास्त वेळ नाही. बऱ्यापैकी आता बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा आपलं सारण आता तयार झालेलं आहे. जायफळ घातलं तर त्याचा छान असा वास येतोय. ओलं नारळ आणि गूळ असला की ते खायला सुद्धा खूप चविष्ट लागतं. आणि आता अशा प्रकारे आपलं सारण तयार झालेलं आहे. आता आपण हे सारण पाच सहा मिनिटं थंड व्हायला ठेवूयात आणि लगेच पीठ मळायला घेऊयात. सगळ्यात अगोदर ताटात थोडंसं पाणी घेते, त्यानंतर घालायचं मीठ. मीठ छान विरघळून घ्यायचं, खूप जास्त मीठ घालायचं नाही. हे पीठ मी चाळून घेतलं होतं. आणि आता ताटात घेऊन छान मळून घेते. आपल्याला हे पीठ खूप सैल मळायचं नाहीये किंवा खूप घट्ट सुद्धा मळायचं नाही, तर मीडियमच मळून घ्यायचं आहे. एक चार ते पाच मिनिटात हे पीठ आता मी छान मळून घेते. पीठ मळत असताना पाणी एकदम कधीच घालायचं नाही, पाणी थोडं थोडं घालूनच मळून घ्यायचं, म्हणजे पीठ छान मळलं जातं. पीठ मी पोळ्या बनवायचा एक व्हिडिओ बनवला होता, त्याच्यामध्ये तुम्हाला सांगितलं होतं की पीठ कसं मळायचं. तुम्ही तो व्हिडिओ नसेल बघितला तर बघून घ्या. तशा प्रकारे आता हे पीठ मी छान मळून घेते. मी हे मोदक अशा प्रकारे बनवत असते, तुम्ही कशा पद्धतीने बनवता ते सांगा. बऱ्याच लोकांचं म्हणणं असतं की गव्हाच्या पिठाचं जे मोदक असतं ते खायला अजिबात त्याची चव अजिबात चांगली लागत नाही. तर त्याचं कारण हे आहे की तुम्ही जर बघितलं असेल, मी जेव्हा सारण बनवत होते तेव्हा मी ओलं खोबरं घेतलं होतं आणि बऱ्याच बायका काय करतात की सुकं खोबरं असतं ते किसून घेतात, शिवाय ते अजिबात भाजून सुद्धा घेत नाहीत, त्यामध्ये फक्त साखर घालतात, ते व्यवस्थित मिक्स करतात आणि मोदक बनवतात. आणि जेव्हा तुम्ही ते मोदक तळता तेव्हा ते मोदक फुटले जातात तेलामध्ये आणि त्याची चवसुद्धा तेवढी छान लागत नाही. त्यामु त्यामुळेच मी हे मोदक अशा पद्धतीनं बनवते. तुम्ही जर अशा प्रकारे मोदक नसतील बनवले तर या गणपतीला तुम्ही हे मोदक बनवून बघा, तुम्हाला सुद्धा प्रचंड आवडतील. अजूनही तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच लाईक करून घ्या. तोपर्यंत हे पीठ मी छान मळून घेते. ह्याच्या अगोदर सुद्धा मी दोन प्रकारचे मोदक बनवले होते. एक उकडीचे, म्हणजे तसं तर दोन्ही उकडीचेच मोदक होते, एक तांदळाचं पीठ वापरून बनवलं होतं, तर दुसरं जे आहे ते अगदी पांढरे शुभ्र मोदक झाले होते, पण ते अजिबात तांदळाचं पीठ न वापरता बनवलं होतं. तुम्हाला प्रश्न पडला असेल की असं कसं शक्य आहे, तर तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही नक्की जाऊन बघा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये नक देते. आणि इथून मागचे जे व्हिडिओ झालेले आहेत ते त्यातले कोणता व्हिडिओ तुम्ही जास्त बघितलेला आहे किंवा संपूर्ण बघितलेला आहे किंवा एखादा व्हिडिओ बघितला आहे आणि त्याच्यात तुम्हाला काही थोडंसं वेगळं वाटलं असेल तर ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. पीठ आत्ता आपलं छान मळून झालेलं आहे, खूप जास्त सैल नाही आहे किंवा खूप घट्टही नाही, तुम्ही बघू शकता. इकडे जर बघितलं तर सारण सुद्धा आपलं थंड झालेलं आहे. आता आपण मोदक बनवायला घेऊयात. त्यासाठी मी पिठाचा गोळा घेतलेला आहे, त्याला छान पीठ लावून घेतलेलं आहे. आता आपण ह्याची छान अशी वाटी करून घ्यायची आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही पोळपाटावर सुद्धा हे छान लाटून घेऊ शकता, पण मला ही जी पद्धत आहे ती फार सोपी पडते, त्यामुळे मी अशा प्रकारे छान अशी वाटी करून घेते. ही वाटी आपल्याला खूप जास्त जाड अजिबात ठेवायची नाही, पातळ करून घ्यायची आहे अशा प्रकारे. आणि आपल्याला ह्याच्यात खूप सारं सारण घालायचं तर थोडीशी मोठी करून घ्यायची आहे. आता मी छान अशी वाटी करून घेते. वाह, मस्त झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान वाटी झाली. आता आपण ह्याला कळ्या पाडून घ्यायच्यात. कळ्या पाडून घेत असताना हे जे बोट आहे ते आतमध्ये ठेवून हे दोन्ही बोटांनी हे अशी कळी पाडून घ्यायची. कळी आपल्याला शेवटपर्यंत पाडून घ्यायची आहे आणि मोदकाला खूप जास्त कळ्या हव्या आहेत, त्यामुळे अगदी चिटकून चिटकून आपण कळ्या पाडून घेत आहोत. आणि अशाच आता मी कळ्या बऱ्याच अशा काप पाडून घेते.
कळ्या पाडायला खूप सोपं जातं. तांदळाच्या पिठाचं सुद्धा आपण कळ्या पाडत असतो त्यासुद्धा खूप फास्ट होतात. ते पीठसुद्धा चिकट असतं, अगदी तसंच गव्हाचं पीठसुद्धा चिकट असतं. खूप जास्त अंतर ठेवून आपल्याला ह्या कळ्या पाडायच्या नाहीत, अगदी चिटकून चिटकून पाडायच्या आहेत. त्यामुळे आपला मोदक जो आहे तो दिसायला फार सुंदर दिसतो. तुम्ही बघू शकता मी सुद्धा खूप असे चिटकून घेतलेले आहेत. बऱ्याच वेळा हे आपण कळ्या पाडत असतो तेव्हा पीठ चिटकलं जात नाही. त्याचं कारण असं की मगाशी मी पीठ लावून घेतलं होतं त्यामुळे ती कळी सुटली जाते. तर पाण्याचा हात लावून सुद्धा तुम्ही ती कळी पाडून घेऊ शकता. आता हा जो मधला भाग आहे तो परत असा वाटी बनवल्यासारखा करून घ्यायचा, म्हणजे मधल्या भागीच अगदी जाडसर नको. अशा प्रकारे आपली छान वाटी तयार झालेली आहे. आता यामध्ये आपण हे जे सारण आहे नारळाचं ते सारण याच्यामध्ये घालून घ्यायचं. एका हाताने मस्त हे सारण छान असं दाबून घ्यायचं आणि हलक्या हाताने ह्या कळ्या ज्या आहेत त्या एकाच बाजूला अशा फिरवायच्या. त्यानंतर परत हे सारण असं दाबून घ्यायचं आणि हलक्या हाताने फिरवत फिरवत घ्यायचं. त्यामुळे ॲटोमॅटिक हा जो मोदक आहे तो बंद व्हायला लागतो आणि ह्याच्या कळ्या ज्या आहेत त्या अगदी आहे अशाच राहतात, तुम्ही बघू शकता. आणि फायनली आत्ता आपला मोदक तयार झालेला आहे. ह्याला कळ्यासुद्धा खूप सुंदर अशा पडलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. आणि आत्ता आपला मोदक तयार झाला. आता मी सगळे मोदक अशा प्रकारे बनवून घेते. तर अशा प्रकारे आता आपले एकवीस मोदक बनवून झालेले आहेत. खाली हे कणकेचे मोदक आहेत, खाली चिटकायला नको म्हणून मी थोडंसं पीठ घातलेलं आहे. तुम्ही जर बघितलं तर मोदक सगळे एकसारखे आहेत, कळ्यासुद्धा खूप छान पडलेल्या आहेत आणि खूप सुंदर असे हे मोदक दिसत आहेत. इकडे जर बघितलं तर तेल पण गरम झालेलं आहे. आता आपण एक एक मोदक मस्त तेलात सोडूयात. किती छान कळ्या पडल्या त्याला. आणि आता मोदक आपण तळून घ्यायचे आहेत. मोदक जेव्हा आपण तेलात घालतो त्याच्यानंतर आपल्याला गॅस जो आहे तो मंद आचेवर ठेवायचा आहे आणि मग हे मोदक तळून घ्यायचे आहेत. त्याचं कारण असं आहे की फास्ट गॅसवर जेव्हा तुम्ही मोदक तळून घेत असता तेव्हा फक्त त्याचा कलर तळल्यासारखा दिसतो, पण आतमधून ती कणिक जी आहे ती तळली जात नाही. त्यामुळे आपण गॅस स्लो केलेला आहे आणि आता दोन मिनिटं आपण हे छान तळून घेऊयात. आतमधून मोदक कच्चा राहू नये याची काळजी घेणं खूप महत्त्वाचं असतं. बऱ्याच वेळा काय होतं की वरतून मोदक फक्त तळल्यासारखा दिसतो, त्यामुळे आपण गॅस स्लो केलेला आहे आणि आता दोन मिनिटं झालेले आहेत. तुम्हाला बघायचं मोदकाचा रंग कसा आहे.
वाह, मस्त, किती सुंदर असा रंग आलेला आहे. कळ्या पण फार छान दिसत आहेत आणि मोदक आपले छान असे तळलेले आहेत. आता आपण हे मोदक काढून एका प्लेटामध्ये घ्यायचे आहेत. ह्याच्यामध्ये तेल अजिबात राहिलेलं नाही. आणि आता अशा प्रकारे सगळे मोदक फटाफट आपल्याला तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आता आपले सगळे मोदक जे आहेत ते तळून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता ह्याच्या कळ्या सुद्धा अगदी आहे अशाच आहेत. तेलात टाकल्यामुळे एक सुद्धा कळी जी आहे ती तुटलेली नाही, तुम्ही बघू शकता. आणि तळताना बऱ्याच वेळा मोदक फुटतो, तर आपला मोदक फुटलेला सुद्धा नाही. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा हे मोदक नक्की बनवून बघा, तुम्हाला सुद्धा प्रचंड आवडतील. मी ज्या पद्धतीने ह्याच्या कळ्या पाडलेल्या आहेत त्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा ह्याच्या कळ्या पाडून बघा, तुमच्या सुद्धा कळ्या एवढ्याच व्यवस्थित येतील. आणि सारण सुद्धा मी ज्या पद्धतीने मगाशी बनवलं होतं अगदी तसंच सारण बनवा, खायला खूप चवदार लागतं ते सारण, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. आणि तुम्ही बनवलेले मोदक कसे झालेत हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आत्तापर्यंत तुम्ही या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लवकरात लवकर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर सुद्धा करा. पण अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब सुद्धा करा, जेणेकरून इथून पुढे जे येणारे नवीन नवीन छान छान असे रेसिपीचे जे व्हिडिओज आहेत त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला नक्कीच पडेल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन छान आणि आगळ्या वेगळ्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.